नाशिककडून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या आयशरने म्हसरूळ चौफुलीपासून शंभर मीटर अंतरावर एका सत्तर ते पंच्याहत्तर वर्षीय महिलेला जोरदार धडक दिली आहे. गाडीच्या पुढील चाकाखाली सापडल्याने या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत स्थानिक नागरिकांनी म्हसरूळ पोलिसांशी संपर्क केला असता कुणीही कर्मचारी वेळेवर हजर राहिला नसल्याचंही स्थानिकांनी तक्रार केली आहे. तसेच एकशे आठ क्रमांकावर ॲम्ब्युलन्सला संपर्क केला असता तब्बल दीड तास उशिराने ॲम्ब्युलन्स आल्याची माहितीही प्रत्यक्षदर्शींनी दिली. नाशिकच्या शरदचंद्र पवार कृषी मार्केटमधून कोबी भरून एम एच पंधरा जे पी पंचवीस नव्याण्णव हा आयशर गुजरातच्या दिशेने जात असताना म्हसरूळ येथील डिव्हायडरवरून अचानक एक महिला आयशरच्या समोर आली. काही समजण्याच्या आतच या महिलेचा आयशरच्या पुढील चाकाखाली सापडून मृत्यू झालाय. शंभर मीटर अंतरावर ही महिला फरफटत गेल्याने ओळख पटवणेही अशक्य झालं असून शरीराचा पूर्ण चेंदामेंदा झालाय. म्हसरूळ पोलिसांनी उशिरा या ठिकाणी दाखल होत पंचनामा केला असून दीड तासानंतर ॲम्ब्युलन्सने महिलेची बॉडी रुग्णालयात दाखल केली. या अपघातानंतर आयशर चालक आयशर जागेवर सोडून फरार झाल्याची माहितीही प्रत्यक्षदर्शींनी दिली. Star twenty four fast न्यूजसाठी मनोज शिरसाट, म्हसरूळ.